Hello friends, good morning. मी प्रणाली बेताल बल्लारशावरून माझ्या चॅनल प्रणाली बेताल ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आत्ता वाजले आहे 8:15 आणि आत्ता ब्लॉग मी स्टार्ट केला आहे. तर आज आहे संडे आणि चला म्हटलं सकाळी सकाळी ब्लॉग स्टार्ट करूया. तर आज मी तुमच्यासोबत कोणतेही रुटीन शेअर करणार नाही आहे. तर आज आहे मुलांची सुट्टी, आज आहे रविवार, तर मुलांची मौज मजा मस्ती तुम्हाला दाखवणार आजच्या ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉगवरती नवीन आहात तुम्ही तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑन करा, कारण कोणती पण मी व्हिडिओ नवीन टाकणार त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळणार. तर इथे मी सकाळी ब्लॉग स्टार्ट केला आहे आणि सकाळी सकाळी उठली आहे. मी उठली आहे 7 वाजता. 7 वाजता उठून दात वगैरे घासून चाय वगैरे पिला, त्यानंतर झाडू वगैरे मारला आणि पाणी वगैरे टाकून घेतलं आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा पाणी पण मारून झालं आहे माझ्या अंगणामध्ये आणि माझ्या हजबंडची पण आंघोळ झाली आहे आणि तयारी करून ते गेलेले आहे बाहेर. आता माहिती नाही कोण्या कामासाठी गेलेले आहे, म्हणजे कोणत्या कामासाठी गेलेले आहे ते माहिती नाही मला, बाहेर गेलेले आहे तर कोणत्या तरी कामानिमित्तच गेले असणार. आणि वरती मुलं मस्त पतंग उडवत आहे. आज मस्त बिझी आहे. सकाळी सकाळीच मुलं उठले, उत्कर्ष उठले आणि माझे दोनही मुलं उठले, मोहित आणि पिकू. तर त्यांना आज सकाळी सकाळीच उठवलं त्याच्या पप्पानी. आज टुर्नामेंट आहे म्हणे कुठेतरी इकडे जवळच आहे वाटते कला मंदिरला. तर धावण्यासाठी म्हणून त्यांना उठवलं जबरदस्ती. त्यांचं काही मूड नव्हतं उठण्याचं सकाळी, तरी पण त्यांना जबरदस्ती उठवलं आणि नेलं पण नाही धावण्यासाठी. आणि मग मुलं बिझी झाले आपले पतंग उडवण्यासाठी. उद्याची आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीची पण सुट्टी दिलेली आहे मुलांना सोमवारची. आणि आज आहे रविवार. तर चला जाऊया आता थोडंसं मुलांकडे. तर हे आहे आमची सीड्या, इथूनच वरती जावं लागते टेरेसवरती. आणि मुलांना दाखवते तुम्हाला. बापरे, खूप तयारी चालू आहे जोरदार. डीजे विजे लावायचं आहे ना, डीजे विजे लावायचं ना.
हा, एक दोन्ही उद्या फक्त.
अच्छा, गेली का पतंग वरती?
अरे गेली होती आणि वापस घेतली बापून आपला.
काऊन?
Welcome to Zento Music Mode.
थांब आता नको लावू, थांब
मी उद्या थांब रे.
थांब थोडंसं.
इकू माझ्या मागे.
अम्मा माझ्या पायाला गुंतला मांजा. अच्छा आहे. सकाळी सकाळी उठले होते ना तुम्ही, तिकडे टुर्नामेंट आहे म्हणे ना?
हो,
कशाची?
मॅरेथॉन.
मॅरेथॉन रनिंगसाठी.
रनिंग रनिंग.
मग गेले का नाही तुम्ही तिघे? सकाळी सकाळी उठले होता.
सकाळी सकाळी गेलो होतो मोहित आणि मी धावून आलो.
हो का? बघा मॅरेथॉन होता म्हणते.
ह्या दोघांनाही उठवलं याच्या पप्पांनी, या दोघांनाही उठवलं आणि घेऊन नाही गेले.
हा हो हा, मी नाही आला उठलो.
हो का? म्हणजे तुम्ही दोघं अगोदर उठले, तुम्ही दोघं अगोदर उठले.
हा हो,
पहिले उठला, मग मी उठलो. नाही, पहिले पप्पा उठले, मग मग पप्पा उठले, पप्पाला उठवलं,
नाही पहिले मी उठलो,
हां
त्यानंतर तर उठलो.
मग पप्पा काय दूध आणले.
हां, हो याच्या पप्पांनी पिकूला उठवले मला माहिती आहे, जबरदस्ती उठवले.
रोज
झोपू दिलं असतं काय झालं असतं?
मग का तर त्रास देते नुसता. आता पहा ना बसलाय मांजा घेऊन आहे ना. हे बघा पतंग उडवत आहे, मुलं मस्त खुश आहे.
अरे देवा, हे माझ्या
आणि खूप सारे पतंग पण आणले आहे, खूप सारे पतंग आणले आहे उत्कर्षनी. हे बघा, बापरे किती पतंग आहे जी इथे,
मोठावाला आहे ना, मोठावाला.
25.
25 एवढ्या उडवणार आहे.
हो, आजच खतम होते.
अरे बापरे, हे बघा हे चेक्सवाली तर किती मोठी आहे, बघून घ्या.
जसं आहे नवीन आहे ना पूर्ण, त्याच्या खालती बघा.
चेक्सवाली चेक्स आहे ना. आणि हे बघा हे सूटकेसच घेऊन आले आहे आणि त्याच्यामध्ये ठेवले आहे मांजा. आणि इकडे पण आहे, बापरे बघा पोरांना किती खुशी असते आहे ना पतंग उडवण्याची.
हे बघा मम्मी, न्यू इंडिया आहे त्याचे नाव,
खूप साऱ्या पतंग आहे इथे. आ काय आहे?
New India.
New India.
त्या कालावाला मांजाचं नाव.
अच्छा आहे, ह्या काळ्यावाल्या मांजाचं नाव आहे म्हणते न्यू इंडिया. वाव.
हे बघा
आणि इकडे बघा बापरे खूप साऱ्या पतंग ठेवलेले आहे.
मम्मी,
आणि मोहित पिकू पण मांजा घेऊन आहे है ना.
उडत आहे ना ते.
बघा
थांब रे, पहिले गुंडे लागणार.
बापरे कार्टूनवाले पण आणले आहे वाटते आहे ना.
हो,
मला काही उडून
तर हे बघा कार्टूनवाले पण आणले आहे.
मोहित आणि मी काल संध्याकाळी गेलतो ना.
हां हां,
आणलं
जे तुम्ही गेला होते
किती रुपयात झाले आहे हे सगळ्या?
100.
बापरे 100 रुपयाच्या पतंग आणल्या पोरांनी, बापरे.
50 50.
उत्कर्षला खूप इंटरेस्ट आहे सगळ्या गेममध्ये. दिवाळी पण असली तरी त्यांना फटाके फोडण्यामध्ये पण खूप इंटरेस्ट आहे. आणि पतंग म्हणजे जे जे मुलाचे गेम आहे त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये इंटरेस्ट आहे उत्कर्षला.
माझ्या मागे राहतो फक्त, माझ्या इकडे, माझ्या मागे, माझ्या मागे
आणि उत्कर्षसोबत हे दोघं पण, मोहित आणि पिकू.
उडो रे पटकन मोहित.
चाय वगैरे पिले ना?
हो, त्या सकाळी झाला आमचा.
हा, यांनी बनवली असेल, मोहितच्या पप्पांनी बनवली म्हणते सकाळी सकाळी चाय गोड गोड पोरांना दिली, ते पण पेले. आणि नंतर मी उठली, मी फक्त 2 कप बनवली, त्यांना पण दिली, पण ते नाही पित म्हणाले, मी फक्त एकटीनंच पिली. आणि इकडे आलेली आहे थोडीशी मागच्या साईडने टेरेसवरती. माहिती आहे ना तुम्हाला सकाळी सकाळी किती छान वाटते कोळी कोळी ऊन शेकायला. हे बघा इकडून ऊन येत आहे, कपडे कालचे तसेच वाळू टाकून आहे, काढायचेच आहे, घरडी पण करायची आहे है ना. तर सकाळी सकाळी ऊन शेकायला खूप मजा येते, खूप छान वाटते. आता तर तेवढी थंडी नाही आहे, मधामध्ये खूप वाढलेली होती थंडी, आता कमी झाली आहे.
म्हणून मी स्वेटर नाही.
स्वेटर पण नाही लावला कोणी. आता स्वेटर लावण्यालायक थंडीच नाही आहे बिलकुल, खूप कमी आहे थंडी.
मम्मी मम्मी
मधामध्ये खूप पडली होती डिसेंबरच्या मधात.
तिथून या, तिथून तिथून
आ
अरे दे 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 मामी मामी मांजे.
सॉरी सॉरी, गुंतलं का माझ्या पायाला माझ्या? नाही ना.
हे दोन आहे,
पतंग दाखवत आहे. हां दाखव पिकू पतंग.
सांभाळून रे, म्हणून म्हणतात तुला उडत नाही येत.
तुला कोणती आवडली?
हे दोघं
अच्छा,
बघा दोघे सेम आहे.
टॉय स्टोरी. हे बघा, ह्या दोन पतंग पिकूला आवडल्या म्हणते. आणखी पण खूप चांगल्या चांगल्या आहे ना पिकू.
हे वाले नाही, हे तीन टाईपचे नाही. हे मला खूपच आवडते.
अच्छा हो का,
हे याची पिक्चर खूप आवडते मला.
हो का, हां
हा याला नको उडू, हे माझी आहे, मी उडू.
बरं, अच्छा ठीक आहे. बघा
मी एक हे
एवढ्या साऱ्या पतंग आणून ठेवल्या आहे उत्कर्षनी, कोणतीही उडवा.
कोणती उडव पिकू?
हे वाली हे माझी फेवरेट आहे.
<laughs>
उडव काय?
अच्छा,
हा पिक्चर बी बघली याची. अच्छा पीछे बस, पीछे बस.
पिकूची फेवरेट पतंग उडवणार आता उत्कर्ष.
हे ती ना,
सगळ्या पतंगला धागे पण बांधून घेतले का?
कालच रात्री.
बापरे, बहुत मेहनती आहे पण तुम्ही. सगळ्या पतंगला धागे पण बांधून झाले यायचे. आता कोणतीही उचलली आणि उडवली असं काम ठेवलं यायने.
अरे गणपती चाललेलं म्हणून गड्डे गेलो मग.
आणि पप्पा कुठे गेले रे?
बाहेर दुकानात.
आणि तिकडे पण ते, त्याचं नाव काय आहे माहिती नाही, काय आहे त्याचं नाव?
अरे मोहित सांभाळून रे.
ओ जा रहा है बेटा, पता नहीं मुझे उसका नाम क्या है. तो
मम्मी
जिधर उधर बच्चे लोग पतंग ही उड़ा रहे हैं.
हे माझी आहे,
मुलांना एवढी एक्साइटमेंट असते पतंग उडवण्याची. सगळे जिकडे तिकडे ज्याच्या ज्या टेरिसवर बघितलं तर मुलं पतंगच उडवत आहे. सकाळी उठून खूप त्यांना इंटरेस्ट असते पतंग उडवण्याचं, कारण तो त्यांचा खेळच आहे. ताई आणि मुक्ता झोपून आहे. काल खूप उशिरा झोपल्या त्यांनी, मेहंदी काढत होत्या. आणि मी इकडे टेरिसवरती थोडीशी फिरत आहे. आता माझे भांडे पण व्हायचे आहे, बाकी सगळेच कामं पडलेले आहे. पण ते मुलं पतंग उडवत आहे टेरिसवरती. आणि इकडे ते बाबा, ते आई, ते सगळे हिंदीवालेच आहे, पूर्वही लोक हिंदी बोलतात. आणि हे गल्ली आहे आमच्या बाजूची, ही तुम्हाला दाखवून दिली आहे थोडीशी, है ना. आणि तो चंद्रपूर हायवे आहे, तो रोड चंद्रपूरला जाते. ट्रक वगैरे पहा तिकडल्या साईडने उभे आहे, है ना.
आणि हे इकडली बाजूची गल्ली, तिथे एक ठेला आहे, तो ठेला त्या अंटीचा आहे. ते अंटी इडली विकतात, इडलीचा स्टॉल लावतात तिकडे पेपर मिलच्या गेटसमोर. आणि इकडे बघा गादीवर मस्त बसून आहे पिकू. <laughs> मांजा मांजा बघत आहे बिचारा पिकू.
कोण?
पतंग तर काही उडवणं होत नाही पिकू नाही. आणि हे बघा सकाळी सकाळी ॲटो जात आहे. हा रोड आहे, तिकडे जाते मस्जिदकडे,
निघू तर मोहितला दे चक्री.
तिकडे ते पण उठले आहे.
अरे मोहितला दे, मोहितला दे.
हा रोड जाते मस्जिदकडे, मस्जिदकडून आमच्या दुकानाकडे पण जाते काटा गेटवर, तिकडे बसस्टॉपकडे जाते. हा रोड सरळ निघते. पण एक बाई येत आहे आणि आता एक स्कूटरवाला माणूस पण आला आहे, इकडून पण एक माणूस आला आहे. म्हणजे हा रोड चालूच असते दिवसभर. आणि हा रोड आहे आमच्या गेटच्या समोरचा, तिकडे एक अंटी उभी आहे, बघू शकता ना. हे आमचं गेट आणि इकडून पण असा रोड जाते, बघू शकता ना. अच्छा, आणि हे घराच्या बाजूचं घर आणि हे तिकडलं घर. हे घर नवीन नवीन आता झालं आहे, 2 वर्ष झाले असणार हे वालं, अगोदर नव्हतं. जाते आता खाली, कारण खूप कामं पडलेली आहे माझी. फक्त झाडू मारून झाला आहे आणि पाणी टाकून झालं आहे. भांडे वगैरे तसेच आहे, भांडे करून घेते आणि त्याच्यानंतर मग मी अप्प्याचं टाकलं होतं, तर अप्पे बनवायचे आहे मला. मुलं मस्त इकडे, मुलांचं काही टेन्शन नाही आहे. <laughs> आता पतंग उडवणार आणि थोड्या वेळातच म्हणणार मग भूक लागली. तर चला लवकर लवकर करण्याचा प्रयत्न करते आता पटापट. आजचा रविवार आहे, माहिती नाही हजबंड कुठे गेले आहे. सकाळी सकाळीच नाराज होते माझ्यावर, मी पण त्यांच्यावर, कारण ते जे काम करतो म्हणे, मी म्हटलं ते काम नका करू, आणि ते म्हणे मी तेच काम करतो. तर मी म्हटलं माझं ऐकतच नाही तुम्ही, तुम्ही आपल्याच मताची करता, तुम्ही आपल्या मताने समोर जात नाही तरी तुम्ही आपल्याच मताची करता. तर म्हणून मी थोडीशी नाराज होती, कारण माझ्या मनाच्या खिलाफ ते काम करत होती. म्हणून जाऊ द्या, त्यांना जे करायचं आहे ते करणारच. मी नाराज राहिल्यानं आणि नाही राहिल्यानं काही होणार नाही आहे, म्हणून त्यांना करू द्यावं लागणार ते काम. मला आवडलं नाही आवडलं, त्यांना आवडलं तर ते करणारच काम, करू द्या. फायदा नाही झाला तर स्वतःच बंद करणार, हो की नाही. आता काम कोणतं आहे ते मी नाही सांगू शकत तुम्हाला व्हिडिओमध्ये, पण ते काम मला नाही आवडलं म्हणून मी थोडीशी नाराज होती. तर जाऊ द्या, जे व्हायचं ते होईल, देवावरती सोपवायचं आणि आजचा दिवस खुशीने घालवायचा, आनंदाने घालवायचा. देवाला हात जोडायची, प्रार्थना करायची की आजचा दिवस माझा चांगला जाऊ दे, खुशीने जाऊ दे, है ना, उद्याची उद्या. तर असं म्हणते मी. आणि तर अप्पे वगैरे बनवायचे आहे, तर त्या कामाला थोडासा वेळच लागते. भांडे वगैरे ओट्यावरतीच पडलेले आहे, बाहेर पण नेऊन ठेवलेले नाही आहे मी. मी म्हटलं चला थोडंसं आता मुलं वरती आहे तर थोडा ब्लॉग शूट करून घेते. नंतर मग कसं एकदा कामाला लागलं तर मग कामामधून ब्लॉग पण बनवायची इच्छा होत नाही म्हणून. आणि बसलेली आहे इकडे सिड्यावरती. ही पण जागा खूप छान वाटते मला. इकडून मस्त थंडी थंडी हवा येते ह्या खिडकीतून, इकडल्या खिडकीतून बघू शकताय. आणि आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आजचा ब्लॉग काही जास्ती मोठा नाही आहे, छोटासा आहे, तर प्लीज स्किप करू नका, पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन पण ऑन करा आणि एक छोटासा प्यारासा कमेंट पण करून द्या. कमेंटमध्ये सांगा, काही पण सांगा व्हिडिओबद्दल किंवा तुमच्याबद्दल, मी तुमच्या कमेंटचा रिप्लाय नक्कीच देणार. तर भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.